नमस्कार. अंगणवाडी समाजातील विविध घटकांचा संबंध येतो, त्यामुळे अंगणवाडीला समाजाचा भाग म्हटलं जातं. या घटक संचात समाज सहभाग यावर आपण चर्चा करणार आहोत. अंगणवाडी विकासात समाज सहभाग, समाज सहभागाच्या काही यशोगाथा, समाजाला भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांवर अंगणवाडीचा सक्रिय सहभाग या बाबी जाणून घेणार आहोत. समाजातील कोणकोणत्या घटकांचा अंगणवाडी विकासात सहभाग घेता येईल, चला तर बघूया. समाज म्हणजे पालक, कुटुंब, युवा गट, स्थानिक स्वराज्य संस्था जसे ग्रामपंचायत, नगरपालिका यासारख्या शासकीय यंत्रणा, विविध समाजसेवी संघटन इत्यादी. समाज अनेक पद्धतीने अंगणवाडीत सहभागी होऊ शकतो. याद्वारे अंगणवाडीला समाजाचा अविभाज्य भाग होण्यास मदत होईल. अंगणवाडी समाज सहभागाची काही उदाहरणं बघूया. अभ्यासापेक्षा रोजच्या जगण्याचा अनुभव देणारा अनोखा उपक्रम रोहट विभागात बालनगरीच्या रूपाने राबविण्यात आला. सर्व कामाचं शिक्षण देणारी बालनगरी ही बातमी आपण वाचली असाल. एकात्मिक बाल विकास योजना सातारा अंतर्गत रोहट विभागात लोकसहभागातून बालनगरी साकारण्यात आली. या बालनगरीत मोठ्यांच्या मदतीने दळणे, कुटणे हे अनुभव, मुक्तपणे रंगवणे असे अनुभव मुलांना देण्यात आले. लोकसहभागातून साकारलेला आणखी एक उपक्रम आपण बघूया. एकात्मिक बालविकास सेवा योजना सातारा अंतर्गत रोहट विभागातील मुलांच्या दीपावली महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. हे आयोजन नवईवाडी अंगणवाडीत करण्यात आले. वसुबारस, धनुत्रयोदशी, लक्ष्मीपूजन इत्यादी दिवाळीतील विविध दिवसांची आकर्षक मांडणी पालकांच्या, गावकऱ्यांच्या, सेविकेच्या मदतीने करण्यात आली. विविध रंगी तोरण, आकाशकंदील, फुलांची सजावट, विविध पणत्या इत्यादींनी दिवाळी सणाची सुरुवात झाली. अंगणवाडीत समाज सहभागाची काही उदाहरणं आपण बघितली. समाज सहभाग आणखी कशा कशासाठी घेता येईल त्याची यादी करूया. 100% बालकांची नोंदणी याकरता समाजातील विविध घटकांची मदत घेता येईल. 100% उपस्थिती याकरता समाजातील विविध घटकांची मदत घेता येईल. पायाभूत सुविधांसाठी लोक उठाव, ग्रामपंचायतकडून पाणी सुविधा या स्वरूपात सहभाग आणि मदत घेता येईल. नक्कीच ही यादी आपल्याला वाढवता येईल. व्हिडिओ थांबवून ही यादी तयार करा. ज्याप्रमाणे अंगणवाडीत समाज सहभाग मिळविता येतो, त्याचप्रमाणे समाजाला भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांवर तसेच शिक्षणविषयक जागृतीत अंगणवाडी सक्रिय सहभाग देऊ शकते. अंगणवाडी विविध सेवांच्या माध्यमातून समाजाच्या संपर्कात असते. जसे संदर्भ सेवेच्या माध्यमातून गर्भवती स्त्रियांना सकस पोषक आहार देणे, कुपोषित बालकांना पोषक आहार इत्यादीत अंगणवाडी सक्रिय भूमिका निभावते. यामुळे कुपोषणसारख्या विविध समस्यांवर मात करण्यास मदत करते. कुपोषण यासारखे विविध प्रश्न समाजाला भेडसावत आहे. नियमित कामातून अंगणवाडी ताई ही प्रश्न सुटावीत याकरता प्रयत्नरत असते. याचबरोबर समाजात राबविल्या जाणाऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रमात ती सक्रिय सहभागी होऊ शकते.
समाजाला भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांवर अंगणवाडीच्या सक्रिय सहभागाचे उदाहरण बघूया. सोलापूर जिल्हा परिषद महिला व बाल कल्याण विभाग व्हॉइस ऑफ व्हॉइसलेस या सामाजिक संस्थेने कर्णबधीर बालके कमी वयात शोधण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात केलेला तातवाटी चाचणीचा प्रयोग राज्यासाठी मॉडेल ठरला आहे. या उपक्रमात अंगणवाडी ताईची भूमिका महत्त्वाची होती. 1 वर्षापर्यंत कर्णबधीर मुलांना ताटवाटी वाजवून ओळखणे यात अंगणवाडी ताईंनी सक्रिय भूमिका बजावली. अशा तऱ्हेने समाजाला भेडसावणाऱ्या एका महत्त्वाच्या प्रश्नावर अंगणवाडी ताई सक्रिय सहभाग देत आहे. वरील उपक्रम बघितल्यानंतर यासारखे विविध उपक्रम अंगणवाडी बीटमध्ये घेता येईल का यावर PLCमध्ये चर्चा करा. समाज सहभाग या घटक संचात आपण समाजाचा सहभाग हा बालकांच्या विकासासाठी महत्त्वाचा असतो हे जाणून घेतलं. हा सहभाग अंगणवाडी विकासात समाज सहभाग, समाजाला भेडसावणाऱ्या विविध प्रश्नावर अंगणवाडीचा सक्रिय सहभाग अशा स्वरूपाचा असतो. धन्यवाद.